अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यात निंभोरा देलवाडी येथे शेतकऱ्यांनी महाराष्ट्र राज्य बीजोत्पादन कार्यक्रमांतर्गत सूचनेनुसार उन्हाळी सोयाबीनची पेरणी 22 डिसेंबर 2021 ते 15 जानेवारी 2022 या कालावधीत केली असता येथील सर्व शेतकऱ्यांचे सोयाबीन पीक सुरुवातीला चांगल्या प्रकारे होते. सर्व शेतकऱ्यांनी सुरुवातीपासून पाणी नियोजन, फवारणी, डवरणी व त्याची खुरपणी सुद्धा नियोजन पद्धतीने केली असता अचानक उन्हाळी सोयाबीन ही फुलोरा व शेंगा अवस्थेत असताना शेंगा सुकायला सुरुवात झाली. लगेच पाहता पाहता सर्व पीक सुकले. महाराष्ट्र राज्य बीजोत्पादन कार्यक्रमाला सूचना केली असता तेथील अधिकारी पाहणीकरिता आले असता त्यांनी त्या सुकलेल्या शेतीची पाहणी करून उडवाउडवीची उत्तरे देऊन गेले व सांगितले की परत 3 ते 4 दिवसांनी येतो असे सांगून निघून गेले. तरीसुद्धा अजूनपर्यंत कोणताही अहवाल आला नाही. महाराष्ट्र राज्य बीजोत्पादन यांनी शेतकऱ्यांची फसवणूक करून आर्थिक बाजू खाली आणण्याचे काम केलेले असल्यामुळे त्याबाबत शेतकऱ्यांनी कृषी कार्यालय तिवसा यांना तोंडी व लेखी स्वरूपात निवेदन देऊन सुद्धा कुठलेही समाधान दिले नाही. पुढील खरीप पीक पेरणीसाठी शेतकऱ्यांकडे कुठलीही व्यवस्था नाही. याकरिता त्यांच्या पिकांची पूर्ण भरपाई शेतकऱ्यांना मिळण्यात आलेली नाही व सर्व शेतकरी 18 एप्रिलपासून आमरण उपोषणाला बसले आहे. जर न्याय मिळाला नाही तर जगण्यापेक्षा करण्याची तयारी करावी लागेल का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
त्यांना शेंगा आणि फुलधारणा झाली नाही, त्याच्यामुळे आमच्या अतोनात नुकसान झाले आहे. त्याकरता आम्ही काल 18/4/2022 रोजपासून उपोषणाला बसलो. आम्हाला तातडीने मदत देण्यात यावी, अन्यथा आम्ही कुटुंबासह उपोषणात बसू.
Vidarbha news bureau, Amravati.